नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या आहे मोहोळ शहरामध्ये ममता ह्या टॉकीजमध्ये. तरी आज आपण पाहतोय की या ठिकाणी महाराष्ट्रभर सजना हा चित्रपट प्रकाशित झालेला आहे. तरी ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेक्षकांची खूप गर्दी आहे. तरी आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीचा हा पिक्चर फिल्म चित्रपट निर्माण केलेला आहे, की खरं वास्तववादी आहे का, ह्या ठिकाणी अशी परिस्थिती होते का, आपण त्याची पण जाणून घेणार आहोत. पिक्चर सजना कशा पद्धतीने आहे.
असा पिक्चर बघितला एक माझ्या आयुष्यात मी कधीच असला पिक्चर बघितला नाही. एक नंबर प्रेमाचा पिक्चर आणि असं वाटलं की प्रेम आपलं कुठं तर आपलं चुकलंय, आपण प्रेमात कुठं चुकलाव किंवा आपलं काही जर चुकी झाली आहे, त्या पिक्चरवरून आपल्याला कळलं की आपण खरंच प्रेम करतो कोणावर तर, पण मुली धोका देतात. त्या प्रेम त्या पिक्चरवरून कळलं आम्हाला.
आज मोहोळ तालुक्यातले जे कलाकार आहेत त्यावर तुम्हाला काय त्यांचं काम कसं वाटलं तुम्हाला?
त्या कलाकारांचं एक नंबर काम आहे. त्यांनी खरंच प्रेमात काय ताकद आहे दाखवून दिली त्या पिक्चरच्या माध्यमातून.
जे शेवटचा क्षण होता त्या क्षणामध्ये तुम्हाला काय बघितलं वाटतं तुम्हाला?
शेवटचा क्षण अतिशय चांगला होता आणि
वाटलं पिक्चर बघून खास पिक्चरावर बघण्यासाठी आम्ही लांबोटीवरून आलेलो आहोत. एक नंबर वाटलं पिक्चर बघून.
तुमचे कलाकार कसे होते? मोहोळ तालुक्यातले कलाकार जे होते ना ते कसे होते, काय होते?
नाही, एक नंबर.
त्यांचे काम कसं होतं?
काम एक नंबर, म्हणजे जे काय संस्कृती आहे ते त्यातून दाखवून दिलेले पिक्चर म्हणून ते पिक्चर आम्ही बघायसाठी खास आवर्जून लांबोटीवरनं सगळं कामधंदा सोडून आलेलो आहोत.
वास्तविक परिस्थिती कशा पद्धतीने दिली होती?
वास्तविक परिस्थिती बरीच वाटते आम्हाला जरा ते पिक्चर मधून.
मग काय आपण काय घेतलं पाहिजे?
परिस्थितीची जाणीव किंवा काय प्रेम हे त्यात घ्यायला पाहिजे.
काय वाटतं, काय वाटतं?
सजना पिक्चर पाहून असं वाटतं की 18 विश्व दादरे घेऊन जो आपल्या समाजात जन्माला येतो, गाव कुसाबाहेरचा जो समाज आहे त्या समाजात आपल्याला कशी वागणूक दिली जाते याबद्दलचं वास्तव चित्र या पडद्याच्या माध्यमातून सजना पिक्चरमध्ये दिसलं गेलं. आणि ज्या वेळेस जो आपण जो पिक्चर बघितला गेला त्यावेळेस उपेक्षित समाज ज्यावेळेस गावगाड्यात येतो आणि गावगाड्यातला समाज आपल्याला कशी वागणूक देतो हा वास्तव या चित्रपटात दाखवण्यात आलं. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटनेत ज्यावेळेस आपला उपेक्षित समाज, गावगाड्यातला समाज, गाव कुसाबाहेरचा समाज, ज्यावेळेस एखादा पोरगा शिकतो आणि अधिकारी होतो आणि अधिकारी झाल्यानंतर गावगाड्यातल्या समाजामध्ये कशी इज्जत दिली जाते या पिक्चरच्या माध्यमातून दाखवण्यात आलं. खरं तर या पिक्चरच्या दिग्दर्शकाला, या पिक्चरमध्ये जेवढे अभिनेते आहेत, जेवढ्यांनी कलाकारांनी काम केलं, खरोखरच एक समाजाला काहीतरी उपेक्षित आणि प्रेरणा देण्याचं काम केलं. याच माध्यमातून या चित्रपटाला मी 100% ना 1 लाख टक्के मार्क देऊ शकतो.
शिरापूर मी बी आलोय. आमच्या गावचे सगळे सामाजिक संदेश बाहेर दिलेला आहे, कारण शक्यतो चित्रपटात शेवट असं दाखवत नाही, ते काय तर निगेटिव्ह धावते, ते पॉझिटिव्ह थिंकिंगनं भारी धावलेलं आहे ते. एक नंबर. मी दुसऱ्यांदा बघायला आलोय. हा. खूप खूप आवडलं मला.
शेवटचा जे क्षण होता ते तुम्हाला ते बघून काय वाटेल?
शेवटचा क्षण म्हणजे समाजात निगेटिव्ह दाखवते ते पिक्चरद्वारे सकारात्मक दाखवलंय, ते छान आहे त्यामुळे.
बघितलं. एक सजनामध्ये जो लखन कॅरेक्टर आहे तो आमचा, म्हणजे आम्ही हिंगणी गावचे सगळे माझे दोस्त आहेत आणि लखन सर जो आहे तो धीरज झेंडगे हा माझा मित्र आहे. एक अतिशय गरीब घरातून आलेला मुलगा आणि त्यांचं कामगिरी हे सगळ्या मोहोळकरांनी बघावं आणि प्रत्येकाने यावं अशी मी विनंती करतो सगळ्यांना.
पिक्चर चित्रपटामध्ये जी शेवटचा क्षण होता त्यावर तुम्ही काय सांगाल?
शेवटच्या सीनबद्दल काय नाही सांगणार, पण जी लखन आणि सजनामध्ये जी मैत्री आहे ती खऱ्या आयुष्यात आपण एखाद्या मित्रावर जे आपलं मैत्री करण्याची जी दृष्टिकोन आहे तो बघायला पाहिजे. फायदा तोटा ह्यात न पडता एक दृष्टिकोनातून एक मैत्री असं घट्ट नातं पाहिजे आपलं.
पण या चित्रपटामध्ये काही वास्तविक परिस्थिती मी बघितलं का?
वास्तविक परिस्थिती बघण्यात दोन समाजामध्ये जो कमी लेखकाचा समाज आहे, जो वर्ग कमी वर्गाचा जो समाजाचा जो दृष्टिकोन आहे बघण्याचा तो बदलला पाहिजे.
एक नंबर चित्रपट आहे आणि घेण्यासारखं म्हणजे आपली परिस्थिती कशी असू द्या, ट्राय केला तर सगळं बदलतंय, प्रयत्न करत राहिले पाहिजे.
मग या प्रेम त्या पिक्चर मधून प्रयत्न आपण काय केलं पाहिजे?
आपण जे आपल्याला आवडतंय, जे आपलं टार्गेट आहे ते कम्प्लीट केलं पाहिजे. आपण जे प्रेम करतो ते मिळवण्यासाठी सगळे प्रयत्न केले पाहिजे.
पण शेवटचे क्षण जे दिलेला आहे त्यावर तुम्ही काय सांगाल?
शेवटचा क्षण म्हणजे आता ते एकमेकांना भेटले, त्यांचं मिळाले, ते त्यांचं प्रेम सक्सेस झाले.
याच्या मागचं पाठी पाठी मागं काय कारण काय?
याच्या पाठीमागे फक्त त्यांचे ते अभ्यास, त्यांचा ते हे ट्राय करण्याची प्रेम, या सगळ्या गोष्टी येतात.
पण चित्रपट तुम्हाला कसा वाटला?
चित्रपट एक नंबर होता आणि त्यातलं लखन सरचं कॅरेक्टर एक नंबर होतं.
अवश्य अवश्य भेट द्या.
सगळ्यात जास्त आवडलेलं कॅरेक्टर.
एकदा एकदा आल्यानंतर मोहोळकर विनंती आहे तुम्हाला, एकदा चित्रपट नक्की पहा तुम्ही.
त्यांची मैत्री तुम्हाला समजेल लखन सरची आणि त्या साजनाची एक नंबर मैत्री आहे. सगळ्यांनी असा सपोर्ट करा मूवीला.
ह्या चित्रपटनं बोध घ्यायचा म्हणलं तर आपली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलवण्याची आपल्या जी हिंमत आहे, ताकद आहे, ती आपल्याला अशा ह्या पिक्चरमधून दिसत आहे की आपलं प्रेम साध्य करण्यासाठी किंवा समाजासाठी आपल्या जी वागणूक भेटते ती कशा प्रकारे आधी होती आणि आपण एक सक्सेस झाल्यानंतर आपल्या कशी भेटते ते ह्या पिक्चरमधून आपल्याला दिसत आहे. असं वाटतं की कधी काय आपण सुद्धा ह्याच्यातनं गेलो सिच्युएशनमधनं आणि पिक्चरमधनं असं घ्यायचं ठरलं तर की आपलं प्रेम मिळवण्यासाठी अभ्यास किंवा जिद्द हा ती पिक्चरमधून कळली. तरी सर्वांनी नक्की बघा सजना.
तरुणांसाठी काय आदर्श घेतला पाहिजे?
तरुणांसाठी आदर्श म्हणा तर जिद्द, ज्या त्या कलाकाराची जिद्द आहे आपलं प्रेम मिळवण्यासाठी किंवा समाजात वागणूक चांगली मिळवण्यासाठी आणि आपलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी हा एक असा चित्रपट आहे की त्यातून आपल्याला तरुणासाठी आदर्श ठरू शकतो.
चित्रपट
ते कळलं की आपली परिस्थिती कशी असू द्या, आपण कुठल्याही समाजात असू द्या, आपली जिद्द अभ्यास करण्याची चिकाटी असली ना आपण काही करू शकतो.
हा, आता चित्रपट.
चित्रपट सर्वांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बघावं ही सर्वांची इच्छा आमची. चित्रपट एक नंबर झालेला आहे. धन्यवाद.
असा चित्रपट झालाय. आतापर्यंत बरेच मराठी पिक्चर बघितले, पण ह्यासारखा पिक्चर अजूनपर्यंत कधी होणार नाही, होणार पण नाही आणि हे पण होणार नाही. सगळ्याला खरं तर सांगतो की प्रत्येकाने जाऊन हे थिएटरमध्ये पिक्चर बघा खरंच. म्हणजे तरुण वयासाठी तर सांगतो की काय काय काम केले सगळ्यांनी, एक नंबर काम केलंय. आणि सगळ्याला एकच म्हणतो की सगळ्या म्हणजे जे समाजात सगळे तरुण आहेत, सगळ्याला एकच सांगतो की सगळ्यांनी सजना व्हा, सजना व्हा, नक्की त्यांचं प्रेम सक्सेस होईल.
सजना व्हायचं कारण नेमकं काय असणार आहे?
सजना व्हायचं कारण जरी खरं तर ही गोष्ट एक ज्याला खरं प्रेम आहे, म्हणजे ज्या पोरीवर ज्याचं प्रेम आहे खरं, त्याला जर मिळवण्यासाठी म्हणजे बरेच त्याच्या समाजात म्हणजे समाजात ज्याला ज्या सजना जो ज्या समाजातून आलाय तिथं त्या समाजाला कशी वागणूक भेटते आपल्या समाजामध्ये, तर ते जर म्हणजे त्यांना त्या समाजाला जर पुढं आणायचं असेल तर प्रत्येकाने शिकलं पाहिजे, प्रत्येकाने शिकलं पाहिजे. आणि एवढं सांगते ह्या सजना चित्रपट सगळ्यांनी सजना झालं पाहिजे एवढं सांगतो.
आणि आता शेवट सपरा.
नाही, सजना पिक्चर बघून अभ्यास करण्याचा आदर्श घेतला पाहिजे.
आणि जे आता आपल्या मोहोळ तालुक्यातले जे हे आहेत, डायरेक्टर आहेत, त्यावर तुम्ही काय सांगाल?
डायरेक्टर खरं तर आमच्याच गावचा आहे. मी लहानपणापासून त्यांना बघतोय. मराठी पिक्चरमध्ये एक कसं खतरनाक दिग्दर्शक येणार आहे याची जाणीव खरंच होती. मस्त वाटला पिक्चर.
बोलायचं म्हणलं तरी आम्ही एवढंच बोलू शकतो की त्यांनी त्यांची जी परिस्थिती आहे ते अतिशय सजनाच्या खालच्या समाजातली त्यांची परिस्थिती होती आणि त्यांनी शिक्षण ही जिद्द सोडली नाही, शिकत गेले, त्यांचं भविष्य त्यांनी त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात वाढवत गेले. त्यानंतर त्यांनी असे एक चित्रपट केला की आपल्या समाजावर असा अन्याय म्हणजे कुठल्याही समाजावर असा एक व्यक्ती असतो की तो त्याची परिस्थिती बदलू शकतो, त्यांनी ते साध्य करून दाखवले.
पर्यंत महाराष्ट्रामध्ये असा मराठी तळागाळातील चित्रपट गाजलेला म्हणलं तर सैराट होता आणि सैराट नंतर महाराष्ट्रामध्ये सध्या धुमाकूळ घालणारा चित्रपट हा सजना आहे. अगदी एकदम गावठी म्हणजे आपल्या गावठी भाषेमध्ये आणि तळागाळातून खेडेगावातील भावना म्हणजे तरुण मुलांच्या म्हणजे मनात काय असतं की प्रेम जपून आणि प्रेम केल्यानंतर आपलं करिअरकडे पूर्ण दुर्लक्ष होतं, तर तसं न करता की प्रेम सुद्धा मिळवता आलं पाहिजे आणि करिअर करून प्रेम मिळवता आलं पाहिजे. त्यावेळेस जात धर्म हा पाहिला जात नाही. आपण सक्सेस होणं, आपलं करिअर होणं, त्यानंतर जगातली कोणतीही गोष्ट आपल्या हातात असते, आपल्या ताब्यात असते. त्यामुळं हा चित्रपट खरंच तरुणांनी बघण्यासारखा आहे आणि सर्वांनी महाराष्ट्रातील तमाम जनतेला आव्हान आहे की सर्वांनी एकदा तरी हा सजना चित्रपट बघितला पाहिजे.
सजना चित्रपट बघितल्यानंतर त्यामधनं बोध काय कोणता घेतला पाहिजे?
सजनामधून बोध असा घेतला पाहिजे की तरुण पिढीने आपण म्हणजे या ठिकाणी सक्सेस होऊन अभ्यास वगैरे करून आपले ध्येय स्वप्न पूर्ण केले पाहिजेत आणि प्रेम समोर असेल तर माणूस सक्सेस होतो, ही सगळ्यात मोठी ताकद आहे. आणि त्यामुळं सर्व तरुण पिढीला सांगणं आहे की आपण जिद्द चिकाटी कायम ठेवली पाहिजे आयुष्यामध्ये, तरच आपल्याला काहीतरी समोर जाऊन भेटतं.
चित्रपटाचे डायरेक्टर आहेत, त्याविषयी तुम्ही काय सांगा?
चित्रपटांच्या डायरेक्टरबद्दल बोलणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. ते आमच्या तालुक्यातीलच आहेत, याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि ते खूप मोठे कलाकार आहेत, चित्रकार आहेत आणि त्यांच्या मनातील भावना त्यांनी सत्यात उतरवून दाखवलेले आहे. चित्रपटातील संगीत असेल, गाणं असेल किंवा अनेक जे सीन आहेत ते अगदी हुबेहूब चित्रामध्ये जसे असते तसे त्यांनी त्यात उतरवलेले आहेत. सरांना म्हणजे खूप खूप धन्यवाद सरांनी की त्यांच्या डोक्यातील, त्यांच्या माइंडमधील कला आमच्या सर्व जनतेसमोर, सर्व नागरिकांसमोर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
आताच आपण मोहोळ तालुक्यातील ममता ह्या टॉकीज समोर आपण प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेतलो की ह्या चित्रपटामधनं एवढंच कळत आहे की समाजामध्ये वागणूक कशा पद्धतीने केली जाते आणि तोच तरुण जर अभ्यास करून एक जिद्द ठेवून तर आज प्रेम प्रेम हा शब्द आहे, तो प्रेमाच्या डोळ्यासमोर ठेवून तर तो माणूस जिद्दीनं अभ्यास केला, चिकाटी केला तर ह्यापुढे तो जिद्द जिद्द ठेवून त्यापुढे ते त्याला नोकरी नोकरी कशा पद्धतीने लागते आणि ती नोकरी लागल्यानंतर तो एक पुढे गेल्यानंतर त्यांना समाज म्हणून बघितला जात नाही, तर तो आदर्श नोकरदार म्हणून समजला जातो. ह्याच पद्धतीने आपण ह्या सजना हा चित्रपट बघितल्यानंतर खरंच आदर्श सारखा आहे. वास्तविक परिस्थिती आपण बघितली गेली तर लोकांना समाज हे कुठल्या जातीचा आहे आणि कुठल्या वर्गाचा आहे हे दिसत आहे. तरी ह्या चित्रपटामधनं बोध घेण्यासारखं एवढंच आहे की आपण जोपर्यंत अभ्यास करत नाही, जोपर्यंत आपण चिकाटी ठेवत नाही अभ्यासातनं आणि जोपर्यंत त्याचा पूर्ण आपण करत नाही त्याशिवाय हे होणार नाही. त्यासाठी हा चित्रपट सर्व प्रेक्षकांनी बघितला पाहिजे आणि महाराष्ट्रातनं प्रत्येक तरुणांना बघितला पाहिजे. हा चित्रपट खरंच घेण्यासारखा आहे, एवढंच सांगतो, इथंच थांबतो.